पुढे घेऊन जाऊ. माऊलीचं ज्ञान आणि बुद्धीचा ज्ञान आणि मनाला देहाची जाण, या तीन गोष्टी आपण अवलोकन करू. काय सांगितलं आपण? मनाला देहाची सतत जाण. मनाला देहाची जाण नसावी, मन देहाहून भिन्न असावं, भगवंताच्या अभिन्न असावं, वेद संपन्न असावं आणि मोक्षाचं अंग आपल्या सतत आपलं मोक्षाचं अंग असावं. ज्ञानाचा संग आणि मोक्षाचं अंग, ज्ञानाचा संग, बुद्धी करते सत्संग, तेव्हा मोक्षाचं प्राप्त होतं अंग. म्हणजे ती मोक्षाची भूमिका प्रगट होते हृदयात. मोक्ष मोक्ष म्हणजे बुद्धी आणि भगवंताची एकता. बऱ्याच लोकांना मोक्ष माहित नाही. बोलतो आपण मोक्ष भेटावा मोक्ष भेटावा, पण मोक्ष म्हणजे काय, बंध म्हणजे काय, वासना म्हणजे काय? वासना का होती? ज्या बुद्धीमध्ये वासना आहे, ज्या बुद्धीमध्ये भ्रम आहे आणि ज्या बुद्धीमध्ये जगत भाव आहे, ती बुद्धी बेकार आहे. याला उदाहरण देऊ. एखादी स्त्री आहे आणि ती बाहेर पाहते अन्य पुरुषाला, तर ती वासना आहे की नाही? आणि तिचा घरी पती घरी आहे, ती तिकडे पाहत नाही. मग बुद्धीचा पती आत आहे, ती तिकडे पाहत नाही, मग ती आणि आपण सारखेच. कळाला विषय? का जायचं अन्य विषयाकडे? मी तुम्हाला दृष्टांत देतीये समजून येण्याकरता, कारण हे असं का बोलल्या, हे तुमच्यासाठी असतं, आम्हाला काय नसतं. आई स्वयंपाक करते, भाजी संपून जाती आणि आई भाकर आणि लोणचं खाती. खरं सांगा, बघून पुसून घेती, चटणीच काढती, माझे लेकरं जेवले माय म्हणते पोटभर. त्या कुंभाराने दिलं नाही म्हणून माऊली आळंदीमध्ये कुंभार जिवंत राहत नाही, आळंदीत कुंभारच नाही. माणूस मेले की पुण्यात जावं लागते. माहिती की नाही कथा? हा, पण छळतात लोक. आता त्या काळापासून परंपरा आहे, आता कशी बंद होईल? होईल का? आता येत नाही. आणि जीवाला उपाधीतून बाहेर सहज येता येतं ज्ञानानं. तो बांधाय समिष्टी प्रारब्ध त्याच्या मागं, आपल्या मागं व्यस्ती आहे. एका देहाचं आपल्यापाशी वज आहे, त्यांना जगाचं वज आहे, ते टाकताच येत नाही. आणि तुम्हाला देहाचा संबंध धरताच येत नाही, कारण ज्ञानानं संबंध उरतच नाही. कोण आले? अंतःकरण आणि वासना रहित ते मन, जिथं वासना उत्पन्न होत नाही, मन चित्त समाधान राहतो.
आणि तेव्हा अज्ञानाचं खातं संपत. अज्ञान अज्ञान काय? देहाचं भान, जगताचं ज्ञान, जीव बेभान, त्याला म्हणतात अज्ञान. सांगा काय बोलले? मस्त व्याख्या आली.
दे देहाचं भान जगता देहाचं ध्यान जगताचं भान आणि जीव भेवा.
जीव बेभान, बेभान होतो जीव. एक एक असं डिप्रेशन तयार होतं संसारानं की काही समजत नाही माणसाला, काय करावं आणि काय नाही, असं सर्कल तयार होतं. साठा आपण जर आपल्या घरात संग्रहित केला आपल्या खात्यात, तर त्या पुण्यानं तुमचं संकट इकडचा देव तिकड फेकतो माणूस. संकट शिवत नाही, घराला लागत नाही आणि ते तुमच्यापासून दूर जातं. हे पुण्याचं खातं काम करतं. सत्संगाच्या द्वारे अफाट पुण्याची उत्पत्ती आहे. एका क्षणामध्ये लाखो यज्ञाचं पुण्य जमा होतं तुमच्या खात्यात. मी मॅडमला म्हणलं पूजाला बसा, त्या म्हणल्या मला तुमचं ऐकायचं. वेदानं शक्ती संपत्ती आहे आणि गीतेनं भगवंताची प्रतीती सहज येते. त्याला सत्संगाची रीती म्हटले. श्रवण भक्तीमध्ये बुद्धी भगवंताकडे सहज जाते, आलिंगन देते पांडुरंगाला. ती देहाला सोडते, तिला देहातून विभक्त करणारा भोग वेद आहे आणि संत आहे, ज्ञान आहे आणि ग्रंथ आहे. तिला मुक्ती द्यायला, त्या बुद्धीला, जीवात्म्याला फक्त श्रवण तुम्हाला भगवंताकडे नेऊ शकतं, बाकीचं पुण्य तुम्हाला भोगायलाच आणतं. कारण ज्ञानाच्या नंतर कर्म बाजूला जातं आणि हा अनात्मा ह्याचा संबंध बंद होतो. आणि संबंध कोणता प्रगट होतो? परमात्म्याचा, जो आत आहे, कुठंच रूपाने आहे, सतत आहे तुमचा संबंध त्याच्याशी. पण हा संबंध संपल्यावर तो संबंध प्रगट होतो, त्याला मोक्ष नाव येतं. मग हा संबंध टाकायचा तर ज्ञानाची दीक्षा हवी आहे. ते ज्ञान म्हणजे महावाक्य आणि महावाक्य म्हणजे तत्त्वम असी. हे वाक्य वेदातलं चार वेदाचा सार आहे, सहा शास्त्राचं भंडार आहे, अठरा पुराणाचा हा गाभा आहे महावाक्य. अठरा पुराणात जे सांगितलं ते तुम्हाला महावाक्यामधून सहज गुरुनं दिलं. म्हणजे सहा शास्त्र, अठरा पुराण, चार वेदाचा सार म्हणजे सत्संगाचं फल. नीट आहे का? एकही शब्द चुकीचा होत नाही. काल मी त्या गंगामाते सुनसंग बसले होते. सत्संगामध्ये अफाट पुण्य मिळतं, कोटी जन्माचं पाप जळतं, मी कोण कळतं.
हे सत्संगाचं मेन फल आहे, जन्माचं सार्थक आहे, देहबुद्धीचा परित्याग आहे. आत्मरंगाच्या रंगात बुद्धी रंगून जाते आणि जगताला बाधित करून चौकडे परमात्माला पाहते, त्याचं नाव आत्मस्थिती. श्रवण म्हणजे काय? कोण देतं, कोण बोलतं तुम्हाला सांगा. मी काल भाभीला म्हणलं वाचायची, त्या म्हणलं पडा, सगळं येतं पडा. आता काय गंगेत पडा का काय? ही वाक्यरचना. आणि तिने एक हेरलं माझं वाक्य, तुम्ही एकच आत्माला येऊन तुमच्या पुण्याची फेड करायची असती, म्हणून या व्यासपीठावर ते असतात. जेव्हा मंगल होतं, अष्टमहासिद्धी आमच्या भोवताली असं फिरत असतात. ज्यांना जे पाहिजे ते त्यांना तिकडे देत असतात. त्या अष्टमहासिद्ध्या त्यांचा आज आसन काढणार आहे मी तांदूळानं, त्याची कलश पूजा होणार आहे आणि आरती करून आपण जेवायला जाणार आहे. आज कलश पूजेची आरती आहे. बघा ना, ह्या बायका आत्ता आलेल्या शेंबड्या उशिरा आल्या, जीवाला त्या बुद्धीला ज्ञान देण्यासाठी प्रकट होतात. ती जागा सत्संग श्रवण. ज्या अधिष्ठानावर, ज्या व्यासपीठावर सरस्वती माता असती, ज्यांचा आपण मंगल करतो, बजरंगबली गुरुजी, आमची परंपरा व्यास आणि अष्टमहासिद्ध्या, जिथं ज्ञान सुरू होतं त्या आपोआप येतात. एक सांगू उदाहरण, जेव्हा बाळ घरात रांगतं आणि चार पाच बायका असतात पहिल्या काळातल्या, आताचा काळ नाही, चार जावा सासा पुतण्या पुतन जावाच्या सुना, कुटुंब. आता सुना नाही, भिंतीन बाई, चार भिंतीन बाई. मग त्या एवढ्या घरामध्ये बायका फिरतात आणि लेकरू रांगते आणि तिची आई येते, पटकन तिला धरते. बाकीच्या बायका धरल्या का? बायका धरत नव्हत्या का? पण त्या बाळाला बाई आवडली का? मोठी बुद्धी श्रवण करती, तिला माऊली रूपी आई आवडती. समजला? ती सगळ्याला सोडती, बुद्धी जगाला, देहाला, वासनेला, कर्माला, पुण्याला, पापाला, वासने आणि बुद्धीतल्या विकाराला सोडती. बाळ सगळ्याला सोडतं का नाही? बायकाला घरातल्या सगळ्या बायका चालल्या त्याला बघते, पण धरते का कोणाच्या साडीला? पण आई आली धरतन रडणं बंद होते. तसं देवाला बुद्धी धरती आणि अविद्या बंद होती. हा, ते लेकरू रडत थांबते का नाही? आई बघितलं मला सांगा, त्या त्या रडतं ना, आई बघितलं की पाणी तिथंच थांबतं. तसं संताच्या संगतामध्ये बोधानं स्पर्श केला की अज्ञान तिथंच थांबतं, टकटक करत नाही, राहतच नाही. अज्ञान नाहीच आहे. शंकराचार्यानं अज्ञान मानले, माऊलीनं अज्ञान नाहीच म्हणले, नाहीच म्हणले अज्ञान. एक सत्ता मात्र आहे, दुसरं काहीच नाहीये. पण ती अवस्था बघता येत नाहीये, म्हणून सत्संगामध्ये आपलं तपश्चर्या करायची आहे. जर काहीच नाही तर ते दिसतं ते काय? गुरुजींच्या काळात पाठ व्हायचे, आमच्या बी काळात पाठ झाले भरपूर. चाळीस वर्ष आम्ही सत्संगात होतो मठात गुरुजींच्या. त्यांचे तुम्हाला चमत्कार सांगते, गुरुजींचं पण जीवन सांगते, नाही विषयावर नंतर येते की गुरुजी पहाटे उठायच्या द्वारे साधकाला स्वरूपाची ओळख होती, देहस्थिती संपल्या जाती, बुद्धी ईश्वराला ओळखू लागती आणि जगताची ओळख संपून जाती, ती खरी आत्मस्थिती. बरोबर आहे. मग आपण आत्मस्थिती भोगण्यासाठी आणि देहस्थिती टाकण्या टाकण्यासाठी श्रवण भक्तीमध्ये स्वतःला झोकून द्यावं. व्यवहार करावाच लागतो, बाईला व्यवहार करावाच लागतो, चुकत नाही, चुकत नाही. पुरुष असो या बाई. आता तुम्हाला सत्संगात सातला मला आवरून बसावं लागतं सगळं. तुमचाच फोन येतो रोज, बघ तुम्हाला माहिती आहे, चार साडेचार उठावं लागतंय आम्हाला डेली. ऐक्य तुमच्या भाषेत ऐक्य. बुद्धीचं आणि देहाचं काय आहे?
ऐक्य.
बुद्धी देहाशी एकरूप आहे, साधी भाषा आहेच आहे. कशावरून माझा देह वाटतो, वाटते की नाही? ह्याला कुणी बोलू नये वाटतं, ह्याचा अपमान होऊ नये वाटतं, ह्याला आहेर करा वाटतं येऊन कुणी बी. कशाला आहेर कुणाचा? हे तुझं नाही ना, मग ह्याला कुणी आहेर करू का खड्ड्यात जाऊ का कुणी शिव्या देऊ, तुला करायचं का? हे तुझं नाही आणि हे तू नाही, तुझं आहे का हे? मग तुझं नाही तर ह्याचं कौतुक कशाला, ह्याचा संबंध कशाला, ह्याचा मोह कशाला? आणि ह्याचा ह्याच्याशी जाताना जेव्हा देह पडतो, ऐका, प्रत्येकाचाच पडणार आहे, त्याच्यात वाद नाही. राम गेले, ऋषी गेले, तुम्ही आम्ही काय राहायचं? काही राहायचं काय? हाडा सापळा झाल्यावर उठता येणं, बघता येणं, पाणी खाली जाईना, आणि बाई राहायचं आता रा.
काय राहायचं? काम करायचं मोक्षाचं, दान द्यायचं सोन्या चांदीचं पैशाचं, निघून जायचं. ज्यासाठी आलो तेच करायचं. कशासाठी आलो? बंधन निवृत्ती, मोक्ष प्राप्ती, साधूची संगती आणि माऊलीची बोधाची प्रतीती. माऊली का आले? प्रत्येक जन्माला आलेल्या ह्या सृष्टीमध्ये जीवाला हा बोध व्हावा आणि बुद्धी ब्रह्म व्हावी, आसक्ती बाहेर जावी, जीवनमुक्ती हातात यावी, त्याला जीवनाची रीत म्हणावी. म्हणून आपण आलो खाली. कशासाठी आलो? ह्या पोरासाठी, त्या पोरीसाठी आलो होय. त्यांचं प्रारब्ध त्यांना आहे, पण तुझा प्रारब्धाचा बाद कर, तुझ्या श्वास सत्संगात धर आणि जीवनमुक्तीचं पांघरून पांघरून घे. कारण मुक्तीसाठी आलो आपण जन्माला, दुसरंच करायला कुटाने वटाने फुटाने. हा येवणी का दिली, उपाधी का दिली? फक्त मला ओळख म्हणतात भगवंता. आणि आपण ह्याच्यातून काय बी करतो, पाप करतो, पुण्य करतो, काय करत नाही का पाप? पण दुसरं काय येतं आपल्याला? ह्याच्याद्वारे पुण्य आणि पापाची उत्पत्ती, ही नाही मोक्षाची संपत्ती, ही तर अधोगती. हे काय आहे?
अधोगती.
अधोगती आहे. जीवनमुक्त महात्मा ना ज्ञानाला पुण्याला भुलतो ना तर पाप करतो, काही दोन्ही लागत नाही त्याला. त्याला पुण्याची गरज नाही आणि पापाची बी गरज नाही. पाप तर होतच नाही आणि पुण्य त्याला लागतच नाही. पुण्याची आशाच नाही. मग काय आशा आहे? भगवंताच्या प्राप्तीची आशा आहे. ह्या बुद्धीला तोच कळावा, ह्या हृदयात त्याचीच भेट व्हावी, ह्या देहातून बुद्धी अलग व्हावी आणि संताच्या संगतीमध्ये ह्या देहातून सत्संगती श्रवण भक्ती घडावी. पण ही आसक्ती एवढं असतं आपल्यापाशी की आसक्तीमुळे आपण प्रपंचाला जीव की प्राण करतो. तो जीव प्राण संताला लावावा, हातात मोक्ष देतात तुमच्या. हा, तुम्ही लावा, गुरुला प्रेम करा.
जीव लावा, हे तुम्हाला काय देणार नाही, तुम्हाला माहीतच होणार नाही. ना भूतो ना भविष्यती. माझा अनुभव आहे. भामट्याची सेवा नाही. खरे संत ब्रह्मवेत्ते जे फक्त विरक्तीत जगतात, भक्तीला बोलवतात आणि ज्ञानाला अनुभवतात. कळाले शब्द का नाही? अजून जातच नाही, भाषा कळतच नाही. ज्ञानाला अनुभवतात ते संत आहेत, पैशाला अनुभवतात ते जंत आहेत. श्रवण भक्ती आणि जीवाला मुक्ती. जीवाला मुक्ती म्हणजे काय? जो जीव नाना गर्भामध्ये प्रवेश करतो, जीवात्मा का प्रवेश करतो ह्या गर्भातून त्या गर्भात, ह्या देहातून त्या देहात? ह्या एक कारण आहे अज्ञान, भ्रम, वासना आणि भेद. ह्या चार गोष्टी तुम्हाला बोलणार आहे मी. चला काय बोलले चला सांगा.
अज्ञान, भ्रम, वासना आणि भेद.
हा, चार गोष्टी. पहिल्यांदा अंतःकरणामध्ये विषयाची वासना उत्पन्न होती. विषयात सुख वाटते, सुख नसतं विषयात, सुखाचा भास आहे. नातू झाला, कुठल्या विषयाकडे बुद्धी न राहू नये. विषय समोर आला तरी विकार उत्पन्न होऊ नये, कारण मन निराकार व्हावं ज्ञानानं, आणि होतच असतं. अग्नीला हात लावल्या पोहतच, अग्नीला हात लावल्यावर पोहतच. तसं बुद्धी ज्ञानात आले की विकार जात, तर ते खरं ज्ञान, नाहीतर ज्ञान फक्त शब्दात, अनुभवात नाही. म्हणून ब्रह्मवेत्ती महात्मे असे थोर युवती आपल्या अनुभवात राहतात, देहात नसतात. व्यवहार त्यांना शिवत नाही आणि त्यांच्या कर्मातून पाप आणि पुण्य उत्पन्न होत नाही. त्यांना म्हणायचं ब्रह्मवेत्ते महात्मे असे महान. मग अशाच्या संगतीतून, अशाच्या हृदयातून जे शब्द येतात ते आपल्याला उद्धार करतात. त्या बोधातून मन सावध होतं, अज्ञान भस्म होतं आणि आत त्या भगवंताचं मिलन होतं. त्याला म्हणतात आतील मिलन झाले दर्शन, हरी दिसे नयना.
झाले दर्शन. नयना.
सखे ग वृंदावनी जाऊया जाती आणि बाहेर जगताकडे पण जाती.
जाऊया.
तिच्या दोन अवस्था आहेत, एक जगताकडे जाती आणि दुःख भोगती, आणि आत जाती सुखरूप होती, आणि आत आतील मिलन त्या भगवंताचं मिलन करती. ती बुद्धी त्या भगवंताला आलिंगन देते. म्हणून ती गवळण काय म्हणती, सखे ग वृंदावनी जाऊया. सखे म्हणजे बुद्धी, बुद्धी बाहेर जाते ना, तर तिला वाटतं तिने आत जावं, अंतर्मुख व्हावं. अजून एक सांगते, अंतर्मुख केव्हा होते बुद्धी? श्रवणानं, बोधानं, ज्ञानानं, गीतेनं, ओवीनं, अध्यात्म ग्रंथानं बुद्धीला अंतर्मुखता येते. ती देहाकडं रमत नाही, देह बाहेर आहे, परमात्मा आत आहे, म्हणून तर आत्मा नाव आलंय. त्याला नाव बी नाही, रूप बी नाही, पण त्याला एक शब्दानं संबोधन करावं लागतं, म्हणून त्याला आत्मा निर्देशक नाव दिलंय, त्याला नाव नाही, पण अंतःकरणाच्या आत दडलेला आहे, त्याच्यावर डिपेंड अंतःकरण आहे, दोघाचा संबंध आहे, पण ते अंतःकरण भगवंताकडे जात नाही, देहाला सोडत नाही. त्याचं नाव काय? अविद्या. सांगा बरं, बाकी आज लक्ष नाही का? टाळ्या पिळ्या काय वाजायचं नाहीत का आज? झोप. परमात्मा कुठे? अंतःकरणाच्या पलीकडे. मनबुद्धी चित्त म्हणजे अंतःकरण आहे, आणि त्या मनाला तिकडं न्यायचं असेल तर देहाला सोडावंच लागतं, जगताचा बाद करावाच लागतो, आणि बोधामध्ये मन यावंच लागतं, आणि बोधयुक्त मन त्या भगवंताकडं सहज जातं. अगदी सत्य ही वाणी, चुकीची नाही. अतिपुण्य अति सत्संग आवडतो. का मला भेटले गुरुजी आयुष्यात, मटका भेटला, अतिपुण्य. बरं परभणीत गेले, ठीक आहे, जाऊ दे, झाले, खूप लोक आहेत परभणीत, पण त्या गुरुजीच्या मठाच्या गल्लीत आणि ती आणि कोणच्या कॉलनीत शेकडो कॉलनी, शेकडो आमच्या परभणीच्या कॉलनी आहे. साठी श्रवण भक्ती आहे, माझ्या आत परमात्मा हे करण्यासाठी जीवन मुक्ती आहे. आणि मी कोण ही बुद्धी जेव्हा सावध होती, ही संताच्या ज्ञानाची रीती आहे. संताचं ज्ञान जेव्हा बुद्धीनं ग्रहण केलं तेव्हा तिला कळालं की मी देह नाही, माझा देह नाही. अहम अध्यास मम अध्यास, माझा मम, मी अहम, ह्या दोन्हीला तिलांजली टाकावं लागते, श्रवणातून टाकल्या जाते.
जेव्हा साधक ह्या ज्ञान पथावर येतो आणि अध्यात्माचा रस आत जातो तेव्हा त्याचा उद्धार होतो. त्याचा तर होतोच, वादच नाही, पण तो जो कुळात जन्मला त्या कुळाचा एकवीस कुळाचा उद्धार होतो पुरुषांचा आणि बेचाळीस कुळाचा उद्धार होतो स्त्रीचा. घरच्या एकवीस पिढ्या आणि माहेरच्या एकवीस पिढ्या. तिच्या जन्मानं, तिच्या श्रवणानं, तिच्या तपानं, तिच्या धर्मानं, तिच्या दानानं, तिच्या कष्टानं तिच्या माहेर बी उद्धारत आणि सासर पण उद्धारत. अशा आपली विभूती असावी आपली. मी जन्माला आले या कुळात तर हे कुळ पावन होऊ दे. माझे माता, माझे पिता, माझे बंधू कुठं अडकले असते? कुणी आपल्या घरात छोटी कुमारिका गेली असेल, जातात ना, जातात. तिला काय भेटलं असतं? लग्नाच्या आधी जातात काही काही ठिकाणी कुमारिका.
कुमारी.
फार वाईट वाईट अवस्था आहे. तिला काहीच भेटले नाही, जन्म दिला, निघून गेली. वासना तर जात संपली नाही, पण आयुष्य संपलं. अशा लोकांना पटकन मुक्ती भेटत नाही. अचानक कमी वयात पुरुष गेला, त्यानं कमावलं, त्याची बायको आहे, त्याचे लेकरं, त्याचं घर आहे, त्याचं वैभव आहे, त्याला सोडून एका क्षणात जावं लागलं, त्यांना पण गती मिळत नाही. मग अशा वेळेस अशा घरातल्या लोकांना दान, धर्म, श्रवण, याग, यज्ञ, क्रिया, वारी, पंढरपूर, सत्संग हे जर आपण ह्या साधना क्रिया केल्या आपण तर त्या पितरांचा उद्धार होतो. हे पुण्य त्या लोकाला कामी येतो. हे क्षेत्र आहे आळंदी आणि इथं साधना ज्ञानाची आहे, भक्ती अद्वैताची आहे आणि प्राप्ती माऊलीची आहे. ही साधना साधी समजू नका, हे अलंकापुरी आहे. आपण म्हणतो ना, आपण नुसतंच म्हणतो पण कळत नाही. अलंकापुरी पुण्य पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा, तया आठविता महापुण्य राशी.
भूमी.
नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. त्यांच्या आठवण झालं तर महापुण्य राशी, आणि त्यांच्या दारात चिंतन केल्यावर कोणत्या राशी बघा, तया आठविता महापुण्य. नमस्कार माझा श्री ज्ञानोबारायाच्या चरणाशी. मग त्या ज्ञानोबारायाचं एका एका ओवीचं चिंतन करत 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 आपण अठराव्या अध्यायापर्यंत आलोय. आलो की नाही? कळस अध्याय म्हणून मी कळस ताईंना त्या म्हणले आमच्या आमच्या आणतो. आणि एक सांगते, त्यांच्या हातानच कळस घ्यायचा होता. चल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज.
देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.